नमस्कार, TM news महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी मुक्ता विलास गायकवाड. पोपट हिदायत पठाण, राहणार अंजनगाव उमाटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचे राहते पत्र्याचे घर दिनांक 26 मे 2024 रोजी भयानक अशा मान्सूनपूर्व पावसाने निस्त नापत झाले. सध्या त्यांचा प्रपंच उघड्यावर आला असून त्यांना राहण्यास घर नाही. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन मिळेल ती मदत करावी, असे आवाहन पोपट हिदायत पठाण यांनी केले आहे. तुमचं नाव सांगा.
पोपट हिदायत पठाण.
राहता कुठं?
राहणार अंजनगाव उमाटे, तालुका माढा. 26 तारखेच्या वादळात माझं 36 पत्र्याचं आजूबाजूचं पत्र जवळजवळ 40ला मदत तातडीने हीच आहे. मी उघड्यावर राहतोय आता आणि शासनाने माझी दखल घ्यावी आणि माझी नुकसान भरपाई आहे ती मला तातडीने दखल घेऊन कारवाई करावी.